तर मंडळी, तुमचो आमचो सर्वांचो राव कोकणातील माझो गाव या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोकणातील निसर्ग सौंदर्य. आम्ही असेच फिरायला गेलो होतो आणि फिरायला गेल्यावर काही क्षण असे मनमोहन टाकणारे आम्हाला दिसले. तर मी तो एक व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कमेंट करा, लाईक करा व आपलं मत नक्की नोंदवा. कोकणातील जंगलामध्ये फिरायला गेल्यावर आपल्याला एक नवीनच ऊर्जा मिळते. आपण जेव्हा असे फिरायला जातो तेव्हा खरोखरच एक म्हणजे आपलं जे टेन्शन असेल किंवा आपल्या काही शारीरिक गोष्टी असतील त्या दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. आपण जर रोज किंवा केव्हा तरी असे फिरायला जे जेव्हा जातो तेव्हा आपल्याला एक वेगळा आनंद मिळतो आणि आपले मन ताजंतवानं होतं. आता हा तुम्ही हा पाहताय हा म्हातारा डोंगर आहे. म्हातारा डोंगर होंडा गावामधील हा म म्हातारा डोंगर एक डोंगर आहे आणि त्या डोंगरावर हा एक कळसासारखा दिसतो आहे तो म्हातारा डोंगर. पहा, हे कोणी आग लावलेली आहे. आग कोणी लावू नका. जे आग लावतात ना ते मूर्ख आहेत. पहा, त्याच्यामुळे काय होतं, पक्षी, जनावरं असतात ती त्यामध्ये किंवा त्यांची पिल्लं असतात ती जळून मरून जातात आणि एक प्रकारे आपल्याला तो शापच असतो की आपण जे एक जे कृत्य कोण करतात ते खरोखरच एक पाप घेण्यासारखं आहे. हे पाहताय आपण, हे करवंद आहेत, हे आताशीच झडत आहेत. हे पहा, अजून लहान आहेत करवंदाचे झाडं, फळं. हे आपण जर पुढे जातो आहे पाहूया, इथे पण काही करवंदाची रोपं आहेत आणि त्या रोपाला करवंद झडत आहेत, आताशी बारीक बारीक आहेत. पहा, मी खूप दूरवर आलेलो आहोत डोंगरावर आणि डोंगरावर येऊन म्हटलं जरा फिरून येऊया. फिरता फिरता म्हटलं एक व्हिडिओ काढूया आणि आपल्या काही आवडीच्या लोकांना तो दाखवूया. कोकणामध्ये काही झाडे म्हणा किंवा जो निसर्ग असतो तो आपण ज्यांना येणार येणे शक्य नसते अशा ठिकाणी डोंगरावर किंवा अशा लांब ठिकाणी त्यांना तो आपण शूट करून दाखवूया. हे पाहता ही झाडं बघा कशी आहेत ती.
आता आमचे काका म्हणाले की आपण जर थोडं जेवण करूया. जेवण म्हणजे भाकरी आणली होती, कारण डोंगरावर जायचं म्हणजे भाकरी हवीच, कारण चालता चालता आपल्याला खूप भूक लागते. भूक लागल्यानंतर पाणी आणि भाकरी ही आपल्याबरोबर असायलाच हवी, कारण ते महत्त्वाचं आहे आणि आपली ऊर्जा खर्च होते आपण चालत असताना. हा जवला आहे, जवला हा आपल्या कोकणचा, आता जे आपण खातो सुकट म्हणून, त्याला चटणी लावून आपण ती नाचण्याची भाकरी. बघा झाडं केवढी केवढी मोठी आहेत, एवढी मोठी झाडं आहेत की खूप वर्षे आली असतील, मला वाटतं पन्नास वर्षे शंभर वर्षाची पण झाडं काही आहेत जंगलामध्ये, ती आपल्याला पाहायला मिळतात. किंवा जे आपण रोज पाहतो त्याच्या व्यतिरिक्त अलग अशी वेगवेगळी झाडे आपल्याला जंगलामध्ये गेल्यानंतर पाहायला मिळतात. अलग अलग जातीची औषधी असतात, काही काही काटेरी असतात, काही खूप असे म्हणजे आपल्या बागेमध्ये लावतो त्यांना फुलं येतात, त्यापेक्षा एक वेगळी म्हणजे फुलं येणारी जंगली झाडे जी असतात ती पण पाहायला आपल्याला या जंगलामध्ये मिळेल. बघा झा झाडे कशी आहेत ती. सध्या ऊन असल्यामुळे खूप अशी आपल्याला कसरत करावी लागते चालताना, पण शेवटी तुमच्याजवळ पाणी असायला हवं. पाणी हे महत्त्वाचं आहे. पाणी आणि भाकरी हे आपण जंगलामध्ये जाताना घेऊन जायलाच हवी, कारण कधीही आपल्याला भूक लागेल किंवा तहान लागेल हे सांगता येत नाही. हे पहा झाड केवढं मोठं आहे, खूप मोठं असं झाड आहे. आणि आता असं हे म्हणतो आपण, हे लोऱ्याचं तलाव आहे, ज्या जे तलाव आपल्या चार पाच गावांना पिण्याचं पाणी म्हणजे बारा महिने वर्षाचे आपल्याला ह्या तलावातून मिळते. फोंडा गावात असेल किंवा घोणसरी असेल किंवा आजूबाजूचे गाव जे आहेत छोटे मोठे, त्यांना हे तलाव पाणी देतं. हा डोंगर आहे, मग असे आपण बघितला होता तोच म्हातारा डोंगर. आता आपण हे वडाचं झाड आहे छोटंसं, पण तिथे गेल्यानंतर खूप थंड वाटेल असं मला वाटतं, कारण वड हा खूप सावली देतो. जसे आपण ए एअर कंडिशनमध्ये बसतो शहरामध्ये, ऑफिसमध्ये किंवा शहराच्या ठिकाणी, तसं आपण इथे ह्या वडाच्या झाडाखाली जर बसलात तुम्हाला ए सीपेक्षाही थंड हवा, ऊन कितीही लागू नये पण तुम्हाला ती हवा मिळते. इतकं सुंदर झाड आहे, छोटं आहे अजून, मोठं होईल. आणि एकदम डोंगराच्या कळसा कळसाला आहे, पाय म्हणजे एकदम वरती आहे हे झाड, हा डोंगर पूर्ण.
पावसाळ्यामध्ये आलं तर सर्व हे हिरवंगार असतं, कारण नवीन निसर्ग नटलेला असतो पावसाळ्यामध्ये. हे सर्व आजूबाजूचे डोंगर आहेत. हे पहा, सह्याद्रीचा पट्टा म्हणतो ज्याला आपण, तो हाच सह्याद्रीचा पट्टा हा दूरपर्यंत लागलेला आहे, पाहू शकता. हा एक डोंगर आहे इकडे, इथे तर संपूर्ण डोंगरच आहे. हे जे झाड आहे ना, झाडाखालीच आपण उभं आहोत. खरोखरच एक थंड हवा अशी मस्तपैकी देते. हे वडाचं झाड आहे आणि छोटं आहे, पण होईल थोड्या दिवसांनी मोठं, दोन चार वर्षांनी होईल मोठं. पहा मस्तपैकी निसर्ग पहा, हे डोंगर रांगा खूप मस्त वाटतं ते. हे पहा, पूर्ण डोंगर आहे खालती. आम्ही एका डोंगरावर उभं आहोत आणि हे जे पुढे तुम्हाला दिसत आहेत हे हे सर्व डोंगर जे आहेत पुढचे खूप लांब आहेत, खूप अंतर आहे मध्ये. हे आपला हा भाग आणि हा भाग, हा डोंगर वेगळा आहे आणि तो डोंगर वेगळा आहे. झाडं पण आहेत वरती, झाडं भरपूर नाही आहेत वरती, कारण दगड असल्यामुळे, कातळ असल्यामुळे थोडी झाडं कुठे कुठे उगावलेली आहेत, मोठी झाडं. मग अशी दाखवलं ते तलाव लोरेगावचं. हे पहा, ते आपल्या पूर्ण चार पाच गावांना पाणी देते यायला. तसं ऊन खूप आहे, त्यामुळे येताना कोणी जर असे कुठेही जाल तर आज कुठेही जाल तुम्ही तर पाणी आणि भाकरी किंवा आणि काही खाद्यपदार्थ असेल तर तुम्ही घेऊन नक्की जायचं, कारण आज या वेळेला म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुम्हाला ताण खूप लागते चालताना, कारण आपलं ऊन लागतं आणि एक तर आपण चालत असतो आणि त्यामुळे ताण आणि भूक ही लागणारच. त्यामुळे भाकरी आणि पाणी घेऊन जायचं. हे जे झाड आहे याला म्हणतात फळस. हे आपण पहिले हे पंचवीस वर वीस दहा वीस वर्षापूर्वी याच्या आपण पत्रावळी लग्नासाठी म्हणा किंवा आणि अन्य कारणासाठी वापर वापर करत असो या पानांचा. सर्वजण घेऊन जात पाने आणि लग्न असेल तर पंधरा दिवस आधी घेऊन पा पाने जात असत आणि त्याच्यानंतर ते पत्रावळी लावून लग्नाला वापरत. पण आता ती पद्धत गेली, लोप पावली, कारण आता सर्व रेडीमेड भेटतं. त्यामुळे हे पहा, आपण परतीच्या वाटेला आहोत. ऊन तर भरपूर आहे. परत इकडून पण आहे, म्हणजे आम्ही डोंगरावर असल्यामुळे तलाव दिसतोच आम्हाला कुठे न कुठे गेले तरी. पहा, हे पहा, आता आम्ही चाललो आहोत खालती आपल्या घरी. वाट भेटत नाही, वाट बघण्याचा प्रयत्न करतो. इथून चालताना खूप सांभाळून चालावं लागतं, नाहीतर आज करड असल्यामुळे जर पाय त्यावर त्यावरून निसटला तर खाली जाणार. पहिल्या वाट्या वाटा होत्या त्या आता बुजल्या, त्यामुळे वाट काढत काढत आपण आता डोंगरावरून खाली उतरणीला उतरणार आहोत आपल्या घरी जायला. हे पहा, झाडांवर पानं पण नाही आहेत आता, कारण झाडं सर्व जी पानं असतात ते आता सर्व खा हे हे झालेले आहेत, पिकून गळलेले आहेत. नवीन जेव्हा पालवी येणार तेव्हाच ती नटून सट तटून नटून थटून साडी बिडी नेसून तयार होणार आहेत. थोड्या दिवसांनी पालवी फुटेल झाडांना. मध्ये गरलासारखं आहे, मग गरला म्हणजे दोन डोंगर आणि मध्ये एक छोटासा निमुळता भाग. त्या निमुळत्या भागातून पावसाळ्यामध्ये पाणी वाहत असते नुसतं. हे एक वडाचं झाड आहे, ते फांद्या तोडून तोडून लोक जे वटपौर्णिमेला फांद्या नेतात, तोडून तोडून ते हे आहे. पहा, कातळ कातळ कसं आहे ते बघा डोंगरामध्ये. तुम्हाला मी दाखवणार आहे. हे पहा, हे जे करड आहे, करड पुढचं दिसत आहे पिवळा भाग. हा पहा, हा पहा, जसा एक गलीचा असतो तसं हे करड डोंगराला चिकटून आहे.
खाली उतरतोय आम्ही, कारण आता जवळजवळ साडेबारा वाजलेले आहेत. आम्ही सकाळी गेलो होतो डोंगरावर आणि म्हटलं जरा फिरूया, काजी म्हणा किंवा आंबे म्हणा भेटतील अशी आम्हाला आशा होती. पण आम्ही गेलो तर काजी यंदा कमीच आहेत आणि आंबेही कमी आहेत. त्यामुळे फक्त दिसले आम्हाला कुठे कुठे छोटे छोटे असे काजी किंवा आंबे. ते कोवळ्या होत्या, काजी कोवळ्या नव्हत्या पण आंबे कोवळे होते. काजी जून होत्या कुठे कुठे, थोड्याशा भेटल्या. घेऊन आम्ही चाललो आता घरी, कारण बारा वाजले तिथेच होते आणि बारा वाजल्यानंतर म्हटलं एक तास लागणार आम्हाला घरी जायला. घरी गेल्यावर परत जेवण असतं ना, म्हटलं लवकर जाऊया, कारण ऊन पण खूप होतं. हे ऊन सहन होत नाही आपल्याला सध्या, कारण एप्रिल मे जो महिन्याचा कालावधी असतो किंवा मार्चच्या एंडिंग आणि एप्रिल आणि मेच्या जो मधला कालावधी असतो तो ऊन खूप लागतं. हे एक झाड आहे, त्याचा वास खूप मस्त येतो. हे बघा, हे हे जे दिसतंय ना, या फुलांचा वास खूप मस्त येतो, खूप सुंदर. असं वाटणार की बाबा जंगलामध्ये कोणतरी अत्तरच मारून बसलेलं आहे, असा वास येतो. वाटा कशा आहेत ते बघा. चालताना खूप कसरत करावी लागते. इकडचा पाय तिकड जर जर पडला तर धूम अशी परिस्थिती आहे सध्या आपल्या गावाच्या जंगलामध्ये आहे. कारण पहिले जे जंगल होतं त्यावेळी जे पहिले शेतकरी होते किंवा ते लोक होते ते आपले गुरं घेऊन येत असत आणि हे ज्या वाटा दिसतात ना त्याच्यामध्ये एक दगड असा लावला तर वरतून वाहत येणारं पाणी किंवा माती ते तिथे थांबत असे. त्याच्यामुळे त्या वाटा व्यवस्थित होत्या, धूप धूप होत नव्हती. आता काय होतं, कोणी बघतच नाही, कोण वरती येतच नाही आणि आले तरी पहिल्या शेतकऱ्यांसारखे त्यांना त्याची माहिती किंवा काय कारण असेल ते मला माहिती नाही, पण ते काही दुर्लक्ष करतात. त्यामुळे खूप जंगलाची नासाडी पण झालेली आहे. ते आंबे आहेत पण ते काटेरी सर्व झुडपं असल्यामुळे आतमध्ये जाता येत नाही आणि उतरता भाग असल्यामुळे अशी झाडाची पतेरी आहे आणि ती पतेरीवर जर पाय पडला तर परत आणि खालती जाणार. हे बघा आंबे आहेत इकडे आहेत छोटे छोटे. हे कसलं झाड आहे, मोय म्हणतात ना, मोय, ते मोय म्हणतात त्याला. ते फुलं आहेत त्याला.
चला बाबा, एकदा घरात जाऊया, आंघोळ करूया, भूक लागली आहे, थोडासा काहीतरी खाऊया आणि जरा पडाया, कारण खूप दमल्यागत झालं आहे ऊन असल्यामुळे. खूप दिवसांनी अशा डोंगरावर आल्यावर आपल्याला दमायला पण होते आणि उन्हाचे दिवस असल्यामुळे तर अधिक त्रास होतो. कधी तुम्ही अशा ठिकाणी गेलात, तुम्हाला काही जण गेले असतील त्यांना माहिती आहे काय करायचं ते, पण जे नवखे असतात त्यांनी खबरदारी घ्यावी आणि पाणी आणि जेवण घेऊन नक्की जावं. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. कोकणातील माझं गाव माझ्या चॅनेलला. नमस्कार.